चला, बऱ्याच दिवसानंतर आज आपले व्लॉगला सुरुवात होत आहे. अचानक असाच प्लॅन झाले नाईट मूवी बघायला जायचा मित्रांचाच, तर तिथेच जायला निघलो. आता रात्रीचा शो आहे, साडे दहा अकराचा आहे वाटते काही. तर बघा कोण कोण येतो व्लॉगमध्ये, तुम्हाला समजेलच पुढे, बघत राहा एंडपर्यंत नक्कीच. आणि चला, चॅनलवर नवीन वगैरे असेल तर सबस्क्राईब पण करा. चला आज व्लॉग बनवू आपण मग. चला, निघ निघालेलो तर आहेच आता. बघा, पिक्चरला जायला निघलो, एकदा शेतान आलं काही समजत नाही. एक रस्त्याला पाणी भरले, तो एक गाडी घेऊन डायरेक्ट गेला पाण्या पुढं, डायरेक्ट आम्हाला टाकून गेला, पाण्यातून चालत चालले बघा यार.
बुडलो असतो तिघा बी आता.
हाऊस तर पाणी भरले जेवायला कोण त्याला
गाडी बोलते बंद पडली.
खड्ड्यान पाय जायचे पण बाई.
परलो तर घरा जावं लागेल. परलो तर आया, परलो तर घरा.
तर टाइम निघून चालले नाही तर टाइमपास. हे काय जेला
ती गाडी लावली ती
यो बाई यो यो गाडी जन पुढं आला.
आम्हाला टाकून ले बाई.
आवरे पाण्यान. चला फटाफट जाऊ, शोचा टाइम झालेला आहे, साडे दहाचा आहे आणि दहा वाजून गेलेला आहे.
पाण्यात बसलेलो भाई.
पाण्यात फसले बघला बघितलास तुम्ही, आता चालत निघलो पाण्यातून. चला पटापट जातो आता.
पटापट नको, आज ते आज ते जाओ.
परत एकदा पाणी लागलेलं आहे.
Struggle is real.
ए सगळा भिजवत चालवले. ए रिक्षान पाणी दिला. क्या हो रहा है ये?
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई, ये कहाँ फंस गया भाई मैं?
नाही हे पाणी भरले
नाही ते पता नाही क्या पाणी.
बाबू बुरली का
आता.
ई?
चला आता ढकली तर
पण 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 उतर उतर उतर, केस केस केस. अरे खड्डा आहे ते मला माहित आहे जे खड्डा.
तुझी हो आवरत बारीक आहे, मी पहिले उतारतो.
अरे खेच रे.
बारीक ये ये बारीक
खेचू लॉक चालू ना, खेचायला होते.
आणि ये वर्षा.
हा वर्षा कोण इले मास्तर
साडे दहा वाजले तरी केवढी ट्रॅफिक झाले बघा इथे कशेली ब्रिजला. मग आता काय ना इलाजाने रॉंग साईडने चालले आम्ही.
जाना तो पडेगा.
ट्रॅफिकने तर हैराण आणले, किती दिवस झाले.
आहे ट्रॅफिक नाही.
ट्रॅफिकचं कारण काहीच नाही, ते हवालदारांनी थांबवून ठेवल्यात गाड्या खाली फुकट.
अरे या मोठ्या गाड्या थांबल्या.
चलो बने रे एंड तक.
ए चल घुमा.
चला इथे जायचं आपल्या मूवीला हाय स्ट्रीट मध्ये. ज्ञाना काय थोडा नाश्ता करायचा वाटते, तर त्याच्यासाठी थांबल्यात ना. यावी बर्गर आणा चालल्यान, टाइम तर झालेला आहे आणा.
टॅको जेवलं लागली पाहिजे. हे कसा करायचा?
अरे उडी ठेव ना त्याचे.
हा
अरे उडीन ठेव आवल.
अरे ऐसा भी कोण बोलेल बघू चल
भेल भेल लपून चालवले बघू.
कोण बोलते बघू चल.
हे बघ भेल माझी उडी. अरे आवरी फुगली तर समजल. भेल पांबल ती उडी मध्ये. चला पार्किंग मध्ये आलो आणि
क्लास बंक केले भाई,
क्लास बंक करून आलेला आहे कृपाल म्हात्रे. सॉरी एले.
Man from.
चला पार्किंग मध्ये आता थांबले. ते दोघं बर्गर किंग मध्ये गेलेत कुठे, तर आम्ही तोपर्यंत सांगा लागते लॉग मध्ये सगळा. चला आता वरती आलो थिएटर मध्ये.
धर्मवीर गर्दी आहे.
त्यांचं अजून खाण्यानं जीव चालले. आम्ही तोपर्यंत तिकिटाचा बघतो, टाइम तर निघून गेलेला आहे. तिकिटा भेटतान का नाही, नाही तर लास्टची लाईन भेटेल अशी बघायला
बात तो सही है। <laughs>
बड्डे. चला रात्री पण क्राऊड बघा इथं. थांबा आता तिक तिकिटा काढून द्या आधी. आपल्याला बघायचं आहे नवरा माझा नवसाचा त्यांचं यो. आपल्याला मिडलवाला बघायचा, त्याचे तिकिटा भेटतान का नाही बघू आता.
बेल फोर
फेल याच्या थांबा, हा विषय नको थांब, त्यांना आवाज जर. सेवन तिकीट
नवरा तुझा नवसा टू
पैसे जमा. बस बस
का बस
ब्लू वाले आहेत. चला तिकीट तर बुक केले आपले. आता त्यांनी वरती येतात, खालतीच आहेत. त्यांना त्यावेळी आल्यावर मग जातो आतमध्ये. पण खायचा लय आतमध्ये न्यायचा कसा तेच आता समजत नाही.
बेल दाखव ना आधी.
भेल ती उडीमध्ये ठेवले, साफ साफ दिसते. ते लपून नीट ठेवायला लागेल.
दाखव अशी दाखव ना बेल.
यावी पुऱ्या बिऱ्या घेऊन ताना ना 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 ना
अरे पण काही एक या असते ना रे काही.
लास्ट लास्ट खाऊन तरी जाऊ आतमध्ये, नेऊन देतील नाही देतील.
हा या बघ.
रोटीन का रे?
आता हातान हातान सॉस वरले फक्त.
बस रे थांब ना.
ई हात
टीचर तर काशी घेतो नाही बोलते.
आतमध्ये
आतमध्ये फोन केलता त्यासाठी नाही बोलला.
बॅग तर आली बाबा, ते दोघं राहिले. आता हातान कसं आणून देतील त्यांना?
बघू चल. अरे पण मी नाही माझ्यापेक्षा.
तू श्रद्धा श्रद्धा काय करतोय?
पिक्चर चालू झालेला आहे.
झोपाळ्यावर झुलायचं वय आहे तुझं.
झोपाळ्या वाचून झुलायचं वय आहे तिचं. श्रद्धा, चल सांग बाबांना कोण आहे तो मुलगा.
चालू झालेला आहे.
तुमचं एकमेकांवरती कसं असतं?
इमर्जन्सी एक्झिट मधून घुसलेले आहेत. दरवाजा लावून घेऊ.
आवाज है साहब, आज एकदम कडक इस्त्री कपड़ा पहना है. तुला काय म्हणायचं आहे? मी रोज
ए अंशे, ए अंशा, ए अंशे.
पर आज आपका चेहरा चुरगुलेला लग रहा है, का है?
ये भाई, बेल आ गई.
गट्ट्यावाली बेल.
तू जाना बाबा. अरे कपडे घेऊन जा.
पिक्चर थोडा झालेला आहे आता. काय जाऊ दे, खाण्याचे नादान सगळा.
दे दिए क्या कपड़े?
लांबी, बाहेर का उभा आहेस? ये
एन्जॉय करतो आता मूवी, नंतर व्लॉग आपण कंटिन्यू करू. चला.
लांबी शूज.
चला, अशा प्रकारे इंटरवल झालेला आहे. खाऊ बिऊ संपवले सगळं हवी. ते रेले का माझे जवळ एक असेल काहीतरी रेम दे माझ्या. इंटरवल होले आता, नंतर खाऊ. चला रे बाहेर शेव, चला. आणि याचा फोन स्विच ऑफ झालेला आहे. चार्जिंग करा थिएटर मध्ये डायरेक्ट.
घरचा फोन येते भाई.
पिक्चर बघू नको, फोन आहे चार्जिंगला रेम दे, जाताना नेव. हे जा, पॉपकॉर्न बिपकॉर्न काही.
बर्गर.
ये बेचना पड़ेगा.
भाई, चड्डी में क्या का पॉपकॉर्न लाएगा.
Main course, main course burger.
त्याला काय करणार कोण नाही करणार.
गेल्या. नाच.
काय गोंधळ आहे रे? गोंधळ नाही काय या हा, या आमचा मेन सिंगर आहे प्रकाश.
मला दिसते का नाही?
याच गाणं लिहितो आणि याच नाच बसवतो.
मस्त आहे.
या आमचा
लास्टला आहे ताप काहीतरी.
लास्टला.
झोपलेला आहे व्हिडिओ.
चला, मूवी संपलेले आहे अशा प्रकारे. दोन वाजलेले आहेत गाईज.
आता वाटते दुकानात जाऊन.
ठेवशील.
झोपलेला
झोपते झोपू नको.
झोपाचा बाई, पैसे पैसे फुकट दिले तरी चालतील.
पिक्चर बघा असा पिक्चर
झोपाचा.
नाही तर ना मागच्या
आरती चांगली वाटली.
यावी ये गेट मधून झोप एंट्री केली यावी.
जेला पण रँडीच्या
लॉक.
रँडीच्या नावाचा माणूस माणूस होता त्याने.
सीआयडी वाला होता होता बाई तो.
ब्लड डोनेट करून
पिक्चर तर ठीकठाक होता पण अरे
पोरांना पटला नाही. बस ते पिक्चर.
दादा नाही पोरांना पटला.
मूर्ती.
पैसे पैसे परत मागायला जाऊ जरा.
झोपलेलो मला शंभर
आपण जाऊ धर्मवीर टू बघायला.
लवकरच परत येऊ. चला सध्या तरी हा लॉग आपण एंड करू.
ए पन्या चावी दे.
लॉग आवडला असेल तर लाईक वगैरे ठोक दो, शेअर करो. चला जातो आता घरी पटापट, दोन वाजलेले आहेत. चला बाय.